परंतु सध्या आरक्षणाचा मुद्दा हा पुढे आलेला आहे. अनेक समाजातली सहकारी आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. हा त्यांचा अधिकार आहे तो संविधानाने दिलेला आहे त्याबद्दल दुमत नाही. परंतु तो कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसण्याच्या करता जी काही खबरदारी घ्यायला पाहिजे ती घेण्याचा प्रयत्न एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार करतंय. एकनाथरावांनी तशा प्रकारचा शब्द दिलेला आहे. मागे आम्ही दोन वेळेला आरक्षण दिलं त्यावेळेस ते एक हायकोर्टात टिकलं नाही दुसरं सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आणि म्हणून आम्ही आरक्षणाच्या विरोधात कुणीच नाही कुठलाच पक्ष नाही कुठलाच नेता नाही. परंतु कधी कधी कुणाच्या बद्दल एक वेगळ्या प्रकारच्या बातम्या पसरवल्या त्या ठिकाणी जातात. जातीचा हे जे काही चाललंय ते पण आपण त्या बाबतीमध्ये नीटपणे समजून घेण्याची गरज आहे. आणि कालच एकनाथराव शिंदे काल का परवा आवाहन केलेलं आहे की जे मुंबईला निघालेले आहेत सगळे एक मराठा लाख मराठा सकल मराठा ते सगळेजण मनोज जरांगे आणि त्यांचे सगळे सहकारी त्यांनाही आवाहन केलं की बाबा एवढी टोकाची भूमिका घेऊ नका जरा सबुरीनं घ्या अशा पद्धतीनं. कारण कुणीही राज्यकर्ते असले तरी कुणालाही राज्यामध्ये सुखशांती असावी एक समाधानाचं वातावरण असावं कायदा सुव्यवस्था चांगली असावी हाच प्रयत्न प्रत्येकाचा त्या ठिकाणी असतो. आम्हालाही कुणाला त्याच्यामध्ये वेगळं वाटण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून बहुतेक महाराष्ट्रातले सगळेजण आरक्षणाच्या बाजूचे आहेत हे पण आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. परंतु त्याच्यातनं दुसऱ्या कुणाला त्रास पण होता कामा नये ही पण खबरदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे अशी माझी आग्रहाची विनंती आहे. शेवटी प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा जरूर अधिकार आहे. लोकशाही पद्धतीनं आंदोलन करण्याचा अधिकार आहे. लोकशाही पद्धतीनं मोर्चे काढण्याचा अधिकार आहे. त्याबद्दल दुमत असायचं काहीच कारण नाही. हे पण मी अतिशय स्पष्टपणे आपल्या सगळ्यांच्या समोर नमूद करतो.